त्याबद्दल सोन्या ड्रायव्हरसाठी 300 रुपयाचं बक्षीस आलं आणि समालोचन कर्त्यांसाठी 200 रुपयाचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद आहे.
सोडा नाना, 3 सोडायचा आहे. 11 ते 20 वाले गाड्या झुपलेत का बघा आणि 21 ते 30 वाले गाड्या झुपायला घ्या.
सुटला 3 सुटला. रॉकी वालाचे मालक सचिन शेठ जेरे आपलं सुद्धा सहर्षाचं स्वागत. 3 पळतोय या मैदानातील आणि 3 मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी पळते आड्याल भोरकर पड्याल. सुंदर अशी गाडी पळते नरेगावकरांची, अतिशय सुंदर आणि अमर ड्रायव्हर औंढकरांचं निर्वाद वर्चस्व. इथं निकालात गेलेली पुढं कॅमेरावाली काय करणार, कसा निकाल द्यायचा इथले हे घ्या ना माग.
होय, मधनं पळणार काय गरज आहे का हो? या या सगळे बाहेर या, कुणाला माग सर म्हणायला लावू नका.
गाडी क्रमांक 3 चा निकाल, निकाल आणि निकाल. गाडी क्रमांक 3 चा निकाल. तास क्रमांक 7 वरती धावलेली गाडी नासा प्रसन्न सुसगाव, अर्णव सेठ साळुंके, चैतन्य शेठ साळुंके सुसगाव या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचा त्यावरती असणारा अमर ड्रायव्हरचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाहिली, उजवीला पाला सगळ्यांच्या प्रेक्षकांच्या मनावरती अधिराज्य गाजवणारा असा नाचा प्रसन्न मोहोळच्या तुम्हाला सुसगाव अर्णव शेठ साळुंके, सचिन शेठ घरात वरचेवले यांचा या ठिकाणी बकासुर पाल आणि तिथुला अक्षय शेठ वाल्हेकर ग्रामपंचायत सदस्य नरेगाव यांचा या ठिकाणी इंद्रापाला. सुंदर अशी गाडी सीमेला पात्र केली अमर ड्रायव्हर औंढकरांनी. या ठिकाणी प्रसिद्ध बलगाडी.